अलिबाग तालुक्यातील खंदेरी किल्ल्याजवळ शनिवारी सकाळी मासेमारीसाठी गेलेली तुळजाई नावाची फायबर बोट समुद्राच्या जोरदार लाटांमुळे उलटली. या अपघातात बोटीवरील 8 खलाशांपैकी 5 जणांनी तब्बल 9 तास समुद्रात पोहत किनाऱ्यावर येत जीव वाचवला, तर इतर तिघांचा अद्याप तपास सुरू असून ड्रोनच्या मदतीने त्यांचा शोध घेतला जात आहे. उरणच्या करंजा येथील मनोहर गणपत कोळी यांच्या मालकीची तुळजाई ही मासेमारी बोट शनिवारी सकाळी 7 वाजता करंजा येथून निघाली होती. बोटीत हेमंत बळीराम गावंड, संदीप तुकाराम कोळी, रोशन भगवान कोळी, शंकर हिरा भोईर, कृष्णाराम भोईर, नरेश राम शेलार, धीरज कोळी आणि मुकेश यशवंत पाटील असे 8 खलाशी होते. सकाळी 8:30च्या सुमारास खंदेरीजवळ समुद्रातील जोरदार लाटांमुळे बोट उलटली आणि सर्व खलाशी समुद्रात फेकले गेले. यातील 5 जण हेमंत गावंड, संदीप कोळी, रोशन कोळी, शंकर भोईर व कृष्णा भोईर यांनी प्राणपणाने प्रयत्न करत तब्बल 9 तास समुद्रात पोहत मांडवा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील दिघोडी किनाऱ्यावर दुपारी 3:30च्या सुमारास पोहोचले. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे यांनी बचावकार्य सुरू केले. जखमी खलाशांना उपचारासाठी अलिबाग जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक आचल दलाल, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रतीक्षा खेतमालीस यांनी रुग्णालयात जाऊन खलाशांची भेट घेतली व संपूर्ण घटनाक्रमाची माहिती घेतली. दरम्यान नरेश राम शेलार, धीरज कोळी आणि मुकेश पाटील हे तिघे अद्याप बेपत्ता असून अलिबाग तहसीलदार विक्रम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ड्रोनच्या मदतीने त्यांचा शोध सुरू आहे.
Janoday अमुलकुमार जैन, अलिबाग.